नमस्कार मंडळी, मी प्रशांत गणर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube channel. आज आपण आलेलो कातर खटावमध्ये आणि कातर खटावमध्ये विठ्ठल केसरी असं भव्य दिव्य ओपनचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानासाठी कोणकोणती बैल आली आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, पेडगाव मैदानातील हिंद केसरी सिरसवडीकरांची रायफल सुद्धा मैदानात आलेली आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
कसं काय आज नियोजन?
आज आहे नियोजन चांगलं.
व्यवस्थित. काय वाटतंय आज?
काय आता का बघूया, गाडी पळल्याशिवाय काय करते.
चालतंय. नमस्कार मित्रांनो, हरण्या सुद्धा आला पेडगावचा हिंदी केसरी मैदानाचा मानकरी. इकडं मालक आहे, शेट आहेत. शेटजी नमस्कार. कसं काय नियोजन आजचं?
नियोजन चांगलं.
चालतंय, ठीक. दादा, पहिलंच नाव काय? किस्मत. गाव कुठलं? मायणी. नाव सांगा. गजा का? गजा 4x4. आज कसं काय नियोजन आहे? होय, चालतंय, ठीक आहे. ते पहिल्याचं नाव सांगा. रायफल. पलीकडं पक्षा.
मुंबई कायदर केसरी.
काय म्हणला?
मुंबईच्या कायदर केसरी.
होय. कसं काय नियोजन आहे आजचं? घरचीच गाडी. चालतं. पुष्पा, कडगुणकरांचा पुष्पा आणि इकडं शंभू. नकऱ्या आणि हा रायबा. गाव कुठलं?
अमृतवाडी.
अमृतवाडी का? चालतं. नाव सांगा पहिल्याचं.
तुफान.
तुफान. गाव कुठलं?
बारामती.
बारामतीकरांचं तुफान. कसं काय नियोजन आहे आजचं? बैल आज तावात आहे हा. चालतंय. भारत. कबाली. गाव कुठलं? मुरुमकरांचं का? कसं काय नियोजन आहे दादा आज? होय, चालतंय. मित्रांनो, कॉकटेल सुद्धा आलाय मैदानात. सुंदर सुद्धा आलाय मैदानात. याचं नाव सांगा हो दादा. बैजा. कसं काय नियोजन आहे आज? चालतंय. मित्रांनो, चिक्या सुद्धा मैदानात आलाय बघा. निवांत आराम चाललाय. हिंद केसरी व्हाईट गोल्ड चिक्या. कसं काय दादा नियोजन आजचं? होय, चालतंय, ठीक आहे. दुधवावीकरांचा बादल का? आणि हा पलीकडला सांगवीकरांचा तुफान. कसं काय नियोजन आहे याचं? का हीच गाडी? शंभू. कुठलं गाव? सावळ बारामती का? चालतं, ठीक आहे.